मनसे अध्यक्ष राज ठाकरेंविरोधात पोलीस महासंचालकांकडे लेखी तक्रार देण्यात आलेली आहे. विजयी मेळाव्यामध्ये भडकाऊ भाषण केल्याचा आरोप करत ही तक्रार देण्यात आलेली आहे. नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्र यांनी ही तक्रार दिलेली आहे. राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. परप्रांतीयांवर होत असलेल्या हल्ल्यावरून ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी तक्रारदार पंकज कुमार मिश्रा आपल्यासोबत आहेत. मिश्राजी, तुम्ही राज ठाकरे यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे, तर महासंचालकांना, पोलीस महासंचालकांकडे तक्रार दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाईची मागणी केली आहे.
बरोबर. तर हे जे तक्रार आहे ते माननीय श्री राजसाहेब ठाकरे व मनसे कार्यकर्ते यांच्या अगेन्स्टमध्ये करण्यात आलेली आहे पोलीस महासंचालक यांच्याकडे.
हम्म हम्म
आणि या तक्रारामध्ये जे पाच जुलै दोन हजार पंचवीस ला सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी जे भाषण केले होते ते खूपच भडकाऊ होते.
हम्म
लोकांना लोकांमध्ये द्वेष पसरवण्या सारखं होतं आणि त्यांनी त्या भाषणानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर घटना असे घडलेत ज्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी इतर परदेशातून आलेले लोकांविरोधात मारहाण केलेली आहे, शिवीगाळ केलेली आहे आणि मराठी भाषा वापरण्याची सक्ती केली आहे.
हम्म हम्म हम्म
तर या विरोधामध्ये एक तक्रार डी जी पी यांच्याकडे दाखल करण्यात आलेली आहे.
हम्म अगदी धन्यवाद पंकजजी, तुम्ही pudhari न्यूजशी बोलल्याबद्दल.